नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना यामध्ये काय आहे, कोण वापरू शकतो, किती गुंतवणूक करू शकतो, मिळणारे व्याज काय आहेत, कालावधी किती आहेत, कोणते नियम आहेत, बऱ्याच गोष्टी आज पाहणार आहोत. तर जोखीम कमी आणि योग्य पर्याय शोधताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही योजना नक्की काय आहे? तर पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना म्हणजे एक बचत गुंतवणूक योजना आहे, ज्यात आपण एकदा ठेवी करतो आणि त्यावर दर महिन्याला निश्चित व्याज मिळते. ही योजना आपल्या नियमित उत्पन्नाची गरज पूर्ण करण्यासाठी चांगली आहे, विशेषतः त्या लोकांसाठी ज्यांना जोखीम कमी घ्यायची आहे. ही योजना आहे मंथली इन्कम स्कीम म्हणून ओळखली जाते. आता कोण वापरू शकतो? तर कोणताही भारतीय नागरिक हे खाते उघडू शकतो. खाते हे सिंगल व्यक्ती किंवा जॉईंटमध्ये सुद्धा उघडता येतं. जॉईंटमध्ये तुम्ही 2 किंवा 3 व्यक्ती मिळून तुम्ही खाते उघडू शकता. आता जर कमी वयातील व्यक्ती किंवा बालकांसाठीही काही प्रकारे खाते उघडण्याची व्यवस्था आहे. जर तुम्ही वृद्ध किंवा निवृत्त व्यक्तींसाठी विशेष अतिरिक्त नियम असू शकतात, पण मंथली इन्कम स्कीम सामान्य उत्पन्नासाठी सर्वसाधारण लोकांसाठी उपलब्ध आहे. आता या योजनेमध्ये गुंतवणुकीचे नियम काय आहेत किंवा कमीत कमी रक्कम किती गुंतवू शकतात? तर खाते सुरू करण्यासाठी किमान रक्कम तुम्ही 1000पर्यंत तुम्ही चालू करू शकता आणि कमाल गुंतवणूक तुम्ही सिंगल खात्यासाठी तुम्ही 9 लाखापर्यंत जमा करू शकता आणि जर तुम्ही जॉईंट अकाउंट असेल तर तुम्ही 15 लाखापर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता त्याचा कालावधी काय आहे? तर तुम्ही 5 वर्ष हा कालावधी आहे आणि 5 वर्षानंतर पुढे जर तुम्हाला पुढे चालू ठेवायचे असेल तशीसुद्धा सुविधा असू शकते. आता व्याजदर आणि महिन्यावेळेचे उत्पन्न कसे ठरवायचे, म्हणजे व्याजदर काय आहे? तर सध्याचा व्याजदर आहे 7.4% प्रतिवर्ष. हा जर वेळोवेळी बदलू शकतो. हा जो आत्ता चालू आहे 7.4%, तुम्ही पुढे पुढे वाढूही शकतो. उदाहरण द्यायचे झाले तर आता जर तुम्ही 15 लाख जर गुंतवले तर दरवर्षी मिळालेले व्याज हे 1,11,000 आणि जर महिन्याचा काढला तर तुम्हाला 9,250 रुपये मिळू शकतात. आता खाते सुरू करण्याची प्रक्रिया आणि कागदपत्रे काय लागणार आहेत? तर खाते कसं उघडायचं? तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खाते उघडायचं आहे. त्याच्यानंतर कोणती कागदपत्रे लागतात? तर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जर कमी वय असेल तर कमी वय दाखवण्याचे प्रमाणपत्र आणि जमा रक्कम खात्याची माहिती इत्यादी लागतात. खात्याचे नाव सिंगल किंवा जॉईंट स्वरूपात ठरवावे. पुरुष, पत्नी किंवा इतर सदस्यासोबत जॉईंट खाते उघडल्यानंतर काही फायदे मिळू शकतात. आता खाते सुरू केल्यानंतर मासिक व्याज आपोआप तुमच्या खात्यात जमा केला जातो. त्याचे फायदे काय आहेत? तर जोखीम कमी आहे, हा गुंतवणुकीचा पर्याय सुरक्षित मानला जातो, कारण तो सरकारमान्य आहे. दुसरा आहे नियमित मासिक उत्पन्न. त्याच्यावर ठेवीवर दर महिना निश्चित व्याज मिळते, त्यामुळे नियोजन सोपे होते. नंतर आहे सिंगल आणि जॉईंट दोन्ही खाते पर्याय काय आहे, तर योग्य व्यक्तीसोबत संयुक्त खाते उघडून गुंतवणुकीची मर्यादा वाढवता येते. त्याच्यानंतर आहे साधी प्रक्रिया. पोस्ट ऑफिसमध्ये सहज खाते उघडता येतं. चांगली स्थिरता आहे. एक बँक बचतपेक्षा काही प्रमाणात स्थिर परतावा मिळण्याची शक्यता असते. फायदे आहेत. मर्यादा काय आहे, तर व्याजदर बाजारपेठेतील अन्य पर्याय इतके जास्त नसतील, म्हणून तुम्हाला इक्विलिटीप्रमाणे मोठा फायदा मिळणार आहे. मुख्य फायदा दर महिना मिळणाऱ्या व्याजातून असतो, म्हणजेच मूळ ठेवीची वाढ अपेक्षा कमी असते. मॅच्युरिटीपूर्वी पैसे काढल्यास काही कपात किंवा दंड असण्याची शक्यता आहे. कराचा विचार करावा लागतो. व्याजावर कर लागू होतो. दरवर्षी व्याजदर बदलू शकतो, त्यामुळे नवीन गुंतवणुकीसाठी सध्या दर तपासा. मुदत संपल्यानंतर किंवा पुढे वाढवताना नियम बदलू शकतात, ते वेळोवेळी तपासणे महत्त्वाचे आहेत. तर फायदा घेण्यासाठी कोणत्या गोष्टी तपासायला पाहिजेत, तर स्थानिक पोस्ट ऑफिसमध्ये सध्याच्या व्याजदराची तुम्ही विचारपूस केली पाहिजे, म्हणजे पुष्टी करा. त्याच्यानंतर तुमची गुंतवणूक योग्य प्रमाणात आहे का ते खात्री करा, म्हणजे सिंगल किंवा जॉईंटमध्ये. तुमच्या करदायित्व लक्षात घ्या. त्याच्यानंतर संकटाच्या काळात किंवा अचानक जर गरज पडल्यास मॅच्युरिटीपूर्वी जर काढण्याची अटी वाचून ठेवा, म्हणजे जर तुम्हाला अचानक जर पैसे लागले तर त्यासाठी काय नियम आहेत ते तुम्ही विचारपूस करा. त्याच्यानंतर निश्चित गुंतवणूक पर्याय काय आहे, म्हणजे म्युच्युअल फंड किंवा फिक्स्ड डिपॉझिट इत्यादी, किंवा पोस्ट ऑफिसची मंथली इन्कम स्कीम हा तुमच्यासाठी योग्य आहे का ते ठरवा. ह्या सर्व गोष्टी लक्षात खाते उघडण्याच्या अगोदर काय फायदा होईल हे आपण गोष्टी समजल्या पाहिजेत. तर मित्रांनो, जर पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना आहे सुरक्षित नियमित उत्पन्न शोधणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय आहे. उदाहरणार्थ जर नियमित मासिक खर्चासाठी, निवृत्तीनंतरच्या काळासाठी किंवा जोखीम कमी घेण्यासाठी, पण गुंतवणुकीच्या उद्देशानुसार आणि तुमच्या आर्थिक स्थितीनुसार हे योग्य आहे का ते ठरवणे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला नियमित मासिक उत्पन्न मिळावे आणि धोका कमी असावा असे विचार असेल तर पोस्ट ऑफिसची मंथली इन्कम स्कीम नक्कीच विचारात घेण्यासारखं आहे. मात्र इतर पर्याय शोधा, तुलना करा आणि मग निर्णय घ्या. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि MarathiAvani चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.